एबीपी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ तीन दिवस आज झाले आहेत अनेक वेगळ्या गोष्टी समोर आल्या आहेत यावर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, आहे, आहे कारवाई करा हे झालं तर पाहिजे होतं मिहीर राजेश याला अजून का नाही पकडलं नाकाबंदी लावा आता बोलले होते जो आरोपी आहे तो का अजून बाहेर आहे हा इतकं भयानक प्रकार आहे गृह कार्यरत आहे की नाही काय माहीत दावे फेल ठरले निवडणुकीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेले पाहणीला ग्रीन कार्पेट नालेसफाईच्या पाहणीसाठी आलं कुठून नालेसफाई सतत सुरू असावी ती झाली का नाचले ते काही चुकीचं नाही आमचे पारिवारिक संबंध आहेत मला वाटत आता आपण पाहत आहे साधारणपणे तीन दिवस आज होत आलेले आहेत या तीन दिवसात अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगून दिलेलं आहे की तुम्ही ह्याच्यावर कारवाई करा त्याच्यावर कारवाई करा नाकाबंदी लावा अमुक करा तमुक करा हे सगळं तर झालंच पाहिजे होतं पण मूळ गोष्ट हे आहे की मिहीर राजेश शाह जो आहे आहे जो त्याला का नाही आमच्याकडे कोळीवाड्यात ज्या महिलेला उडवलं त्यांनी परफटत नेलं परत गाडीने उडवलं दुसऱ्यांदा हे एवढा भयानक प्रकार झालेला आहे आपण पाहतोय ते जे नाकवा आहेत ते देखील मला काही चान्सेस सांगत होते तो कसा प्रकार घडला तो आणि हे पूर्ण ते जे सांगतात ते ऐकू पण शकत नाही एवढं मन थक्क करून देणार अशी गोष्ट झालेली आहे आणि कुठे ना कुठे तरी ग्रह खातं आपलं कार्यरत आहे की नाही हाच मोठा प्रश्न पडत आहे दुसरा बाजू दुसरी बाजू हीच आहे की जर उलट झालं असतं तर किती वेळात त्यांनी पकडलं असत आज मीर शहाला हे खोके सरकार का नाही पकडत आहे हा एक महत्वाचा विषय झालेला आणि किती दिवसात पकडणार किती वेळ लागणार आहे म्हणजे एवढी मोठी घटना झाल्यानंतर सगळी तुमच्याकडे यंत्रणा आहे इंटेलिजन्स एजन्सी आहे सीसीटीव्ही आहे तरी तुम्ही पकडू नाही शकत

ले ले ना, मी पण सांगितलं सायकोलॉजिकल मदतची गरज आहे म्हणून त्यांच्याबद्दल मी बोलत नाही खूप परिणाम होतो त्यांच्यावरच लक्ष नाही देतात त्यांच्याकडे तर मी काय पण दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण सांगितलं ते आमचं परिवारच आहे आता आमची तिसरी पिढी आहे जी मैत्री असेल किंवा आमचा परिवार आहे आणि काही चुकीचं नाहीये लग्नात आहे मुसळधार पाऊस आला होता ठिकठिकाणी नक्कीच फेल ठरलेले पाहिलं असेल अनेक लोकांनी नाटकं केली मग काही लोकांनी निवडणुकीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन काही पक्षांनी पाहणी केली मुख्यमंत्री पहिल्यांदा मी बघितलं ग्रीन कार्पेट वर जाऊन पाहणी केली हे हास्यास्पद होतं म्हणजे जगभरात मी ट्वीट्स पाहिलेत कारण जगभरात काय गद्दारीची नोंद घेतली तेहतीस देशांमध्ये तर त्या तेहतीस देशांमध्ये पण चौकशी आणि चर्चा होती की ग्रीन कार्पेट नाले सफाईच्या पाहणीसाठी आलं कुठून आणि हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं एक महत्वाची गोष्ट आपण पाहिलं असेल काल किती पाऊस पडला हा आधी देखील असा पडायचा आम्ही देखील आपल्या समोर असायचो आणि उत्तरं द्यायचो पण नुसतं जाऊन डिझास्टर कंट्रोल रूम मध्ये फोटो ऑफ काढणं मग कुठेतरी जाऊन असं सीटी स्क्रीनवर काहीतरी दिसते असं बोट दाखवणं हे योग्य नाही आहे पहिल्या दोन तीन गोष्टींची उत्तरं दिली पाहिजे की नालेसफाई जी असते ती सतत चालू राहिली पाहिजे ती कालपर्यंत झाली होती का दुसरी गोष्ट म्हणजे चला नालेसफाई हा एक जरी विषय झाला असेल तरी पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठक असतात त्याच्यात बीएमसी एम एम आर डी एडा पीडब्ल्यूडी रेल्वे ए या सगळ्या संस्थांनी आज मेट्रो ह्या संस्थेने घेऊन बसणं गरजेचं असतं मला तर एखादी बैठक झालीच आहे पण या बैठकी तर मार्च एप्रिल पासून होणं गरजेचं असतं त्या आहेत का डी वॉटरिंग पंप्स आपण प्रत्येक वर्षी मुंबईत फ्लडिंग स्पॉट्स कुठे ते ओळखायचो न्यू फ्लडिंग स्पॉट्स कुठे उद्भवू शकतात हे ओळखायचो कारण मुंबईत काम चालू आहे रस्त्यांची अनेक कामं म्हणजे सहा हजार कोटीचा जो रस्त्याचा घोटाळा आहे प्रधानमंत्री मोदी भूमिपूजन केलं होतं एक सुद्धा रस्ता पूर्ण झालाय पण सगळीकडे खोदून ठेवलेला आहे ह्या रस्त्यांमुळे काही कुठे आज पाणी भरले का हे लोकांना दिसत आहे आणि तसंच जिथे जिथे मेट्रोची कामं असतील पुलाची कामं असतील इन्फ्रास्ट्रक्चरची काम असतील हे सगळं राडारोडा जो असतो डेबरी जो असतो तो आपल्या नाल्यांमध्ये जाऊन किंवा आपल्या स्टॉम वॉटर ड्रेन मधून जाऊन अडकतो त्याची साफसफाई कोण करणार आणि हे सगळं होत असताना आता काल मी रमेशजींची तेच बोलत होतो आमचे आम्ही जे आम्हाला सवय मुंबई महानगरपालिका चालवायची रात्री आम्ही झोपत नाही जेव्हा असा पाऊस असतो कारण कुठे ना कुठे तरी काही घडलं तर लगेच आपल्याला तिथे उत्तर द्यायला लागतं मदतीला जायला लागतं पण असं कुठेही यंत्रणा कार्यरत दिसली नाही म्हणजे दोन्ही तुम्ही बघा जेव्हा उन्हाळा होता तेव्हा मुंबईत पाणी कमी पडत होतं आमच्याकडे कोळीवाडत असेल किंवा जी साऊथ मध्ये अनेक ठिकाणी असेल मुंबई भरात मध्ये असेल अनेक झोपडपट्ट्यांमध्ये किंवा सोसायटी सोसायटीमध्ये पाणी कमी पडत होतं आणि त्याचं कारण एकच होतं कारण निवडणूक असल्यामुळे पाण्याची कपात लावली नव्हती राजकारण करायचं होतं तेव्हा पाणी नव्हतं याच्यावरनं त्यांनी राजकारण केलं आज आपण बघतोय पूर आलेलं आहे